संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ या सर्व महामात्यांना आणि महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आज समता विकास सामाजिक संघ आयोजित छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार चोवीस समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं हा पहिला कार्यक्रम आपण मोशी या ठिकाणी करत आहोत. समता विकास सामाजिक संघ सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोशी या ठिकाणी आपण संघटनेची सुरुवात केली आणि आज या आपल्या संघटनेला शंभर वर्ष शंभर दिवस पूर्ण झाले आहेत. तरी आपला हा कार्यक्रम मोशी ह्या ठिकाणी करण्याचं कारण की मोशीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक ह्या ठिकाणी गुन्ह्यागोविंद गोविंदाने राहतात. की माझी अशी कल्पना आली की मला की आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती आपण संघटनेच्या वतीनं घेतली पाहिजे. आणि माझ्या समता विकास सामाजिक संघटनेला जे जे कार्यकर्णी मला जॉईन झाले त्यांनी सर्वांनी मला साथ दिली आणि हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आजच्या मंचकावरती आमचे मार्गदर्शक मानवदादा कांबळे, तसेच माननीय डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर, तसेच आमच्या गावातील सत्यशोधक फिल्म ज्यांनी काढली ते आमचे आप्पा बोराटे, तसेच आमचे चुलते प्रकाश बोराटे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं आपण सर्व उपस्थित झाला, सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि मला या ठिकाणी जास्त काही बोलायचं नाहीये, कारण की आपल्या सरांना आपल्याला वेळ द्यायचा आहे, सरांना ऐकायचं आहे, मानवदादा पण बोलणार आहेत, त्याच्यामुळं माझा वेळ मी सरांना देत आहे आणि एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.